जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांना. मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांना. मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो. झाला का चहा पाणी? या थोडा वेळ गप्पा मारायला. खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. शुभ सकाळ सर्वांना. झाला का चहा पाणी? या थोडा वेळ गप्पा मारायला ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. ज्योतिताई, शुभ सकाळ, शुभ सकाळ, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई, शुभ सकाळ. चहा झाला का ज्योतिताई? सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. लाईक डन, धन्यवाद ताई. कशा आहात ताई? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. चहा झाला का ताई? नाही अजून. ओके. 7 वाजत आलेले आहे. चहा घ्या, तब्येतीची काळजी घ्या. दाजींची तब्येत कशी आहे ताई? माझा झाला चहा ताई, माझा चहा झाला. आता नाश्ता करणार आहे थोड्याच वेळात. पाऊस आहे का ताई? पाऊस आहे का?
बरी आहे आता. हो, तब्येतीची काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. पाऊस आहे का तिकडे, का कमी झाला आहे पाऊस ताई, ज्योतिताई? थोडा थोडा पाऊस आहे का? ओके. तर आपल्याला पावसाचीच गरज आहे. आता पावसाळा सुरू झालेला आहे आता. बाई भाऊ काम आहे. चालेल चालेल ताई, करा काम. सकाळी कामं असतात, करा काम, करा काम. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हला भेट दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद ताई. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तुमचा दिवस सुखाचा जावो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताईदादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय. चला आता थोड्या वेळात बंद करतो, नंतर चालू करतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.